जय भीम सर्वांना, सर्व मंडळीला माझा पुन्हा एकदा मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी तुमच्याशी माझा थोडं दोन मिनटाचा एक संवाद मी साधणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आणि काही नवीन असाल कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला तर मला तुम्ही समोर बेल आयकॉन दाबा, घंटीचं बटन दाबून मला सबस्क्राईबर करा, म्हणजे माझे असेच व्हिडिओ काही नवीन नवीन तुमच्याकडे येतील. तर त्याच्यासाठी म्हणून मी या ठिकाणी माझे काही दोन शब्दाचे मनोगत करणार आहे. मनोगत यासाठी आहे की माणसाला आजकाल सल्ले देण्यासाठी सुद्धा अनेक लोक बसलेले आहेत आणि कुठलं जरी काम करायचं म्हणलं तरी पैशाशिवाय ह्या जगात काय होत नाही. आणि म्हणून <clears throat> मला सांगायचं आहे, जगामध्ये माणूस कुठलीही चांगली गोष्ट असेल तर त्याच्याकडं जाणारे कमी असतात, परंतु जे वाईट असतं त्याच्यापासून आपला काहीच फायदा नाही, ते मात्र माणसाला लगी लगी कॅच करतं. तर माणूस या जगामध्ये जगत असताना सुख दुःख ऊन वारा पाऊस ह्या सगळ्या गोष्टी येतात, पण त्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्याही बाबतीत जिथं तिथं त्यांना लोक अडवणूक करायचे, पण त्यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर त्यांनी कसा एकट्याने संघर्ष केला ते आपण कल्पना करू शकत नाही. बाबांचे उपकार आपल्यावर कितीतरी कोटी ना कोटीचे आहेत. म्हणून मला एक गाणं आठवलं, मी ते गाणं म्हणणार आहे शिंदेशाही घराण्याचं, आनंददादाचं गीत आहे.
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. आणि किती शोभला असता भीम नोटावर, टाई आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई आणि कोटावर. खरा देशप्रेमी ठरला भीम घटनाकार, खरा देशप्रेमी ठरला भीम घटनाकार. विद्येला तो पूर्ण उरला असा विद्याधर, विद्येला तो पूर्ण उरला असा विद्याधर. देशा सावरले त्या गांधीला तारले, देशा सावरले त्या गांधीला तारले. पेनाच्या त्या टोकावर, पेनाच्या त्या टोकावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते, राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते. आणि त्यात एक महान माझे भीमराव नेते, त्यात एक महान माझे भीमराव नेते. अन ना कधीच हारले ना मागे ना सरले, ना कधीच हारले ना मागे ना सरले. केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर. आणि किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर.
सत्यहित सर्वांचे भीमानेच पाहिले. सत्यहित सर्वांचे भीमानेच पाहिले. आणि म्हणून आज स्वातंत्र्य टिकून राहिले. म्हणून आज स्वातंत्र्य टिकून राहिले. अन ऋणी भीमाचे, अन ऋणी भीमाचे थोर उपकार टाटावर. आणि किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. अन कोटी कोटी या दिनांचा भीमवाली ठरला. बहुजनांच्या हितासाठी देशोदेशी फिरला. अमोल कीर्ती गाजे भुवरती सर्वांच्या या ओठावर, आणि सर्वांच्या या ओठावर. आणि किती शोभला असता भीम नोटावर आणि टाई अन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाई अन कोटावर. कायदा भिमाचा पण फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असत भीम नोटावर, टाई अन कोटावर, टाई अन कोटावर. जय भीम. म्हणून मला सांगायचं आहे, किती जरी आले, किती जरी गेले, तरी माझ्या भीम बाबाचा हा जो दरारा आहे ना, तो कधी संपणार नाही. किती जरी तुम्ही हा किल्ला मजबूत आहे खिळखिळ्या करायला बघितला तरी होणार नाही. मला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.